मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen.
Raigad प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष व भारतीय जनता पक्षाचे सदस्य श्री समाधान देवरे यांचा वाढदिवस उत्साहात संपन्न. परमपूज्य अनेक रुपीजी महाराज यांची विशेष उपस्थिती. पिताश्री श्री नामदेवराव देवरे व सौ सुलोचना देवरे यांचे आशीर्वाद. भाजपचे सदस्य श्री समाधान देवरे यांचा वाढदिवस काल उत्साहात संपन्न झाला. आपल्या वाढदिवसासोबतच ज्या मुलामुलींचा वाढदिवस बारा तारखेला आहे त्या मुलांचाही त्यांनी आपल्यासोबत वाढदिवस साजरा केला व त्यांना अनेक रुपीजी महाराज यांच्या हस्ते भेटवस्तू देऊन सन्मानित केले. धर्मपत्नी सौ वैशाली समाधान देवरे यांनी त्यांचे औक्षण केले. अनेक रुपीजी महाराज यांनी त्यांचे केक भरून अभिष्टचिंतन केले. अभिष्टचिंतन सोहळ्यास आमदार सौ सीमाताई हिरे, भाजपचे ज्येष्ठ नेते श्री महेश हिरे, भारतीय जनता पक्षाचे नाशिक शहराध्यक्ष श्री सुनील केदार, सौ रश्मी हिरे व भाजप पदाधिकाऱ्यांनी उपस्थित राहून श्री समाधान देवरे यांचे अभिष्टचिंतन केले.
ज्यांची गर्दी करू नका. उशीर बाबा, उशीर बाबा, पंक्तीत वाढा.
श्री समाधान देवरे आणि सौ वैशाली देवरे यांनी त्यांचे पिताश्री नामदेवराव देवरे आणि सुलोचना देवरे यांचे पाद्यपूजन केले, तर परमपूज्य अनेक रुपीजी महाराज यांचे आशीर्वाद घेतले.
यावेळी पाच सुवासिनींनी समाधान देवरे यांचे औक्षण केले.
स्वस्ति नेन्द्रो वृद्धश्रवाः मृत्युर्मुक्षीय मामृतात्. खरोखर एवढं वैभव असून देखील आई वडिलांना इथे बोलवतात दरवर्षी, त्यांचं पूजन केलं. मातृदेवो भव, पितृदेवो भव, तसंच आचार्य देवो भव, गुरूंचं पूजन झालं आणि याचा पण कार्यक्रम त्यांनी ठेवला. आलेल्या अतिथींचं पण ते स्वागत करतायत. सगळ्या याच्यामध्ये समाधान भाऊंनी आज सगळ्यांचं समाधान केलंय. आलेल्या सगळ्यांचं परत एकदा मी हार्दिक स्वागत करतो.
त्यांची जीवनाची परिस्थिती या जीवन संघर्षमय जीवनात जगत असताना त्यांना अनेक अडचणींना सामोरं जातं.
छावा क्रांतीवीर सेनेचे संस्थापक अध्यक्ष श्री करण गायकर.
त्याच्यामध्ये कधी आजाराचा कधी दुःखाचा प्रसंग जर येणार असेल तर त्यांच्या कुटुंबाला एक संरक्षण मिळावं म्हणून समाधान देवरेंनी त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं या सगळ्या लोकांसाठी अडीच लाखाचा मोफत विमा त्या कुटुंबाला काढून दिला. म्हणजे समाजसेवक फक्त काही बोलून होत नाही, तर तो आपल्या कृतीतून घडत असतो, आपल्या कृतीतून बनत असतो आणि तेच काम ह्या व्यक्तीनं केलंय. महाराज, आपले आशीर्वाद सहजासहजी असे आश्रमात मिळतात, पण संत जो शिष्य लाडका असतो त्याच्यासाठी आपलं आश्रम सोडून चार पावलं बाहेर येतो. खरं त्या संताला ते आशीर्वादी रूप, आपले आशीर्वाद त्यांना मिळाले, त्यांचं कार्य आपल्या पसंतीला पडलं, म्हणून आपण इतक्या लांब इथवर फक्त आमच्या समाधान भाऊंना आशीर्वाद देण्यासाठी आले.
तुम्ही जर सांगाल, माझ्या गुरूंच्या साक्षीने जर त्या संघ राहिले, तुमचा आशीर्वाद जर दिला तर या पाच वर्ष महाराजांच्या साक्षीने सांगतो, महाराजांच्या साक्षीने सांगतो, माझे गुरुवर माझे आई वडील आणि माझे गुरु याच्याशिवाय माझ्या आयुष्यात काहीच नाही. आणि त्याच्या साक्षीने सांगतो, तुमच्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही. पाच वर्ष त्या महाराजांच्या चरणी मस्तक ठेवून सांगतो, तुमची सेवा म्हणजे सेवाच करून दाखवल, बाकीच्या राजकारण्यांसारखा समाधान देवरे राजकारण करणार नाही, एवढं तुम्हाला सांगतो. आणि सगळ्यांनी माझ्या पाठीशी महाराजांच्या साक्षीने तुम्हाला तुमच्या पायाला हात लावून सांगतो, जसं महाराजांचा आशीर्वाद आहे तुमचा आशीर्वादाची गरज लागणार आहे आणि महाराजांचा आशीर्वाद आहे म्हणून आपल्याला गुलाल पडल्यानंतर प्रथम तुम्ही महाराजांचं दर्शन घेऊन पुनश्च महाराज आपल्याला आशीर्वाद द्यायला घेऊन येईल एवढंच सांगतो. या ठिकाणी थांबतो. आणि सगळ्यांचं निमित्त त्यांचं नाव घेतलं गेलं नसेल, कोणाचं नाव घेतलं गेलं नसेल, या ठिकाणी मी महाराजांमुळे घरी होतो, परंतु आलेल्या सगळ्या माझ्या ज्येष्ठांचे, माझे मित्र परिवार, आलेले माझे सगळे नातेवाईक, माझ्या भगिनी, माझ्या आईसारख्या सगळ्या माझ्या मावशी या ठिकाणी आलेले, पुनश्च मी तुमचं सगळ्यांचं हार्दिक स्वागत करतो.
या अभिष्टचिंतन सोहळ्यास प्रभाग क्रमांक दहा सह सातपूर परिसरातील हितचिंतक, शिवजन्मोत्सव समितीचे पदाधिकारी, उमराणे ग्रामस्थ, भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी, ज्येष्ठ नागरिक, श्री समाधान देवरे यांचे नातेवाईक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मरणोत्तर एक व्यवस्थित तिथपर्यंत जाता यावं, नेता यावं म्हणून वैकुंठ रथ सुद्धा या व्यक्तीनं या भागामध्ये मोफत सेवा म्हणून निर्मित केली. म्हणजे किती कामासाठी टाळ्या वाजवायला सांगितलं पाहिजे, इतके कामं त्यांचे जास्त आहे. म्हणजे बोटावर मोजणे एवढे नाही तर सांगता येणार नाही इतके चांगले कामं ह्या व्यक्तीने केले. बरं, धूर फवारणी प्रभागाची केली, कोणाला आजार होऊ नये. प्रत्येकाच्या घरी मूर्ती असतात. आपण हिंदू धर्माचं प्रतीक म्हणून एखाद्या घरातली जर मूर्ती विटंबना होत असेल तर त्या मूर्ती संकलनाची गाडी सुद्धा प्रभागात फिरवतात. तुमच्याकडची मूर्ती आमच्याकडे द्या, तिचं विधिवत पूजन करून आम्ही त्या मूर्तीला त्या ठिकाणी विसर्जित करू. म्हणजे धार्मिकतेत येऊन फक्त दिखावा करण्यापेक्षा आत्ममनातून त्यांच्या जी काही भावना आपण निर्मित केली, हे सगळे आपले आशीर्वाद त्यांच्यावर आहे. आणि माणूस गुरुशिवाय आयुष्यात प्रगती करू शकत नाही, कारण ज्याने गुरु केला त्याचा जन्म सार्थ झाला, ही म्हण आपल्या हिंदू धर्मात आहे. आणि आपल्या रूपाने त्यांना तो गुरु मिळाल्यामुळे.
पाच वर्ष त्या महाराजांच्या चरणी मस्तक ठेवून सांगतो, तुमची सेवा म्हणजे सेवाच करून दाखवाल. बाकीच्या राजकारणासारखा समाधान देवरे राजकारण करणार नाही, हेच पाहिजे, एवढं तुम्हाला सांगतो. आणि सगळ्यांनी माझ्या पाठीशी महाराजांच्या साक्षीने तुम्हाला तुमच्या पायाला हात लावून सांगतो, जसं महाराजांचा आशीर्वाद आहे तुमचा आशीर्वादाची गरज लागणार आहे आणि महाराजांचा आशीर्वाद आहे म्हणून आपल्याला गुलाल पडल्यानंतर प्रथम तर मी महाराजांचं दर्शन घेऊन पुनश्च महाराज आपल्याला आशीर्वाद द्यायला घेऊन येईल एवढंच सांगतो. या ठिकाणी थांबतो.
सन्मान न्यूज फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, सन्मान न्यूज फोर्टीन, सातपूर, नाशिक. धन्यवाद.